नमस्कार, आज आपण बनवतोय शंभरहून अधिक भाज्या बनवता येणारं, भाज्यांची लज्जत वाढवणारं एक साधं आणि सोपं वाटण, जे तुम्ही तीन महिन्यांपर्यंत स्टोअर करू शकता आणि हवं तेव्हा घाईच्या वेळेला किंवा तुमचे जर मुलं हॉस्टेलला रूमवर राहत असाल तर त्यांच्याकरिता सोयीस्कर ठरणारं एका प्रकारचं भाज्यांचं प्रीमिक्स. हेच प्रीमिक्स वापरून मी तुम्हाला भरली वांग्यांची भाजी ही करून दाखवणार आहे, म्हणजे मग तुमचं तर टेन्शनच गेलंय, कारण हे वाटण वापरल्यानंतर भाजी चमचमीत तर बनणारच आहे, पण त्याचसोबत ही भाजी पटकन होऊन देखील लज्जत वाढवणारी आहे. चला तर मग लगेचच या वाटणाच्या रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता सर्वात अगोदर काही खडे मसाले घेतलेले आहेत. दोन हिरव्या विलायच्या, चार लवंगा, पाच ते सहा काळी मिरी, एक स्टार फूल, याला कर्णफूल देखील म्हणतात. हे हातांवर थोडंसं कुस्करून घ्यायचं, थोडेसे तुकडे करून घ्यायचे म्हणजे हे व्यवस्थित भाजलं जाईल. एक ते दीड इंच दालचिनीचे सुद्धा मी छोटे छोटेसे तुकडे करून घेतले, म्हणजे हे देखील व्यवस्थित भाजलं जाईल. एक चमचा जिरे, अर्धा चमचा मेथ्या, मेथ्या अवश्य वापरा, भाजी जास्त चविष्ट तयार होईल. सोबतच पाच तमालपत्रांचे छोटे छोटे तुकडे करून घेतले, म्हणजे हे तमालपत्र सुद्धा व्यवस्थित भाजता येईल. आता आपल्याला हे खडा मसाले ना एकदम हलक्या गरम तव्यावर थोडेसेच भाजून घ्यायचे, जास्त भाजू नका, नाहीतर मग याचा सुगंध निघून जाईल. मग तुम्ही म्हणाल हे भाजायचे तरी का, कारण सध्या पावसाळा सुरू आहे आणि यामध्ये ना हे मसाले थोडेसे ओलसर होतात, त्यामुळे ते मिक्सरला दळले जात नाही आणि बऱ्याचदा मॉइश्चर असल्यामुळे आपला मसाला देखील जास्त काळापर्यंत टिकणार नाही, म्हणून मी हे हलकेसे भाजून घेतले. थंड होण्याकरिता एका ताटात काढून घेतले. आता उरलेलं साहित्य भाजूयात. त्यामध्ये सर्वात अगोदर भाजतीये अद्रक, तर साधारणतः दोन ते अडीच इंच आल्याचे छोटे छोटेसे तुकडे करून घेतले, म्हणजे हे सुद्धा खमंग भाजले जातील. त्याचसोबत अर्धा वाटी शेंगदाणे. आता हे दोन्ही साहित्य आपल्याला मध्यम गॅसवर खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचे. तुम्ही जर वर्किंग वुमन असाल तर तुम्ही सुद्धा हे प्रीमिक्स नक्की बनवून ठेवा. अगदी पाच ते सात मिनिटांमध्येच भाजी तयार होते, तुमचा नक्कीच वेळही वाचतो आणि भाजी चमचमीतही तयार होते. तर बघा या पद्धतीने शेंगदाणे खमंग खरपूस भाजून झाले, यांची साल तडकायला लागली आहे. आता हे दोन्ही साहित्य थंड होण्याकरिता एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि आता भाजणार आहोत दोन चमचे धणे, दीड चमचा पांढरे तीळ आणि तीन चमचे फुटाण्याचं डाळवं. यामुळे जर तुम्ही रस्सा भाजी बनवत असाल तर त्या भाजीला खूप छान असा रस्सा जीव मिळून येईल. सुकी भाजी बनवत असाल तर त्यामध्ये खमंगपणा येईल. आता संपूर्ण साहित्य एकदम कमी गॅसवर भाजून घेऊयात, कारण तीळ पटकन भाजले जातात, ते तडतड उडायला लागतात. तर असं होऊ नये आणि व्यवस्थित साहित्य भाजले जावे म्हणून कमीच गॅसवर भाजून घ्यायचे. तयार होणारं प्रीमिक्स वापरून आपण फळभाज्या, कडधान्य किंवा मग पालेभाज्याही बनवू शकतो. संपूर्ण साहित्य भाजून झाल्यानंतर थंड होण्याकरिता एका ताटामध्ये काढून घेते. आणि आता सर्वात शेवटी भाजूयात किसलेलं सुकं खोबरं. तर साधारणतः एक वाटी मी हे घेतलंय.
आपण या वाटणामध्ये तेलाचे उत्तम स्रोत असणारे तीन पदार्थ म्हणजेच खोबरं, शेंगदाणे आणि पांढरे तीळ वापरले असल्यामुळे हे वाटण तयार करत असताना आपल्याला कोणत्याही प्रकारच्या तेलाचा वापर करावा लागत नाही. खोबरं आपलं छान असं खमंग भाजलं गेलंय हलक्या बदामी रंगावर, ते सुद्धा थंड होण्याकरिता एका ताटात काढून घेतलंय. सर्वात शेवटी भाजूयात पंधरा ते वीस कढीपत्त्याची पाने आणि अर्धा वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर. कढीपत्ता खाणं किती महत्त्वाचं आहे हे मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. यापूर्वी आपण कढीपत्त्याची चटणीची रेसिपी शेअर केली होती. पावसाळ्यामध्ये बऱ्याचदा केस गळती होते, अपचनाचा त्रास होतो, तर त्याकरिता हे घटक खूपच महत्त्वाचे आहे. दोनही साहित्य आपल्याला एकदम कमी गॅसवर खमंग भाजून घ्यायचे आहेत, जोपर्यंत यामध्ये कुरकुरीतपणा येत नाही तोपर्यंत. यातील पूर्णतः मॉइश्चर रिड्यूस करायचंय. साहित्य खमंग भाजून झालंय, थंड होण्याकरिता एका ताटात काढून घेते. आता आपलं भाजून घेतलेलं संपूर्ण साहित्य छान असं थंड झालेलं आहे, कुरकुरीत झालेलं आहे. हे बघा, कढीपत्ता कोथिंबीर मी हातांवर चुरगळून दाखवली आहे. छान अशी व्यवस्थित चुरगळली गेली, म्हणजे हे व्यवस्थित खमंग भाजलं गेलं होतं. यातील पूर्णतः मॉइश्चर रिड्यूस झालेलं आहे. आता हे साहित्य आपण मिक्सरला दळून घेणार आहोत. पण त्यापूर्वी भाजी बनवताना आपल्याला मसाल्याच्या डब्यालाही हात लावावा लागू नये याकरिता यामध्ये इतरही साहित्य घालून घेऊयात. तर साधारणतः चार चमचे लाल तिखट घालतीये. लाल तिखटचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अर्धा ते पाऊण चमचा हळद आणि एक मोठा चमचा भरून मीठ टाकलंय. आता संपूर्ण साहित्य आपण या मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. तर आपण आज हे वाटण बनवताना लसूण आणि कांदा अजिबात वापरलेला नाहीये, कारण आजपासूनच चातुर्मास सुरू होतोय, तर बरेच जण कांदा लसूण खात नाही, तर त्यांच्याकरिता देखील हे वाटण खूपच उपयुक्त आहे. जर तुम्हाला हवंच असेल तर तुम्ही यामध्ये लसणाचाही वापर करू शकता. तर बघा, या पद्धतीने मी संपूर्ण साहित्य मिक्सरला दळून घेतलं. तर बघा, आपल्या या प्रीमिक्सला किंवा या वाटणाला किती मस्त सुरेख रंग आलेला आहे. सुगंध तर जबरदस्त येतोय, कारण यामध्ये आपण संपूर्ण ताजे खडा मसाले वापरलेले होते. यामुळे आपल्याला भाजी बनवताना ना कोणत्या गरम मसाल्याचा वापर करायचा आहे, ना लाल तिखटाचा ना मिठाचा. अगदी संपूर्ण साहित्य मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे असून असंच प्रीमिक्स उचलायचं आणि भाज्यांमध्ये घालायचं. तयार झालेलं हे भाज्यांचं लज्जत वाढवणारं वाटण तीन महिन्यांपर्यंत किंवा त्याहून अधिक दिवसही स्टोअर करू शकता. हवाबंद डब्यामध्ये ठेवलं की फ्रीज बाहेरही आरामशीर टिकतं. आता हे वाटण वापरून आपण भाजीही बनवून बघूयात कशी तयार होते. तर आज मी बनवणार आहे भरलं वांग. त्याकरिता चार मोठे चमचे भरून हे वाटण घेतलं. आता हे वाटण थोडंसं सुक्कं आहे, आपल्याला भरलं वांग बनवायचंय आणि हे वाटण या वांग्यातून बाहेर निघायला नको म्हणून मी यामध्ये फक्त दोन चमचे पाणी टाकलं. अगदी हलकंसं ओलसर हे वाटण बनवून घेतलं.
तयार झालेलं वाटण लगेच या वांग्यांमध्ये भरून घेऊयात. तर वांगे नेहमीप्रमाणे कापून घेतले, त्यामध्ये अगदी नेहमीप्रमाणेच हे वाटण भरून घेतीये. बघा, यामध्ये मी कोणत्याही प्रकारचे सुके मसाले वापरले नाही किंवा इतर कोणतं साहित्य वापरलं नाही किंवा वाटण घाटण करत बसले नाही. ना कोणती चॉपिंग आहे ना जास्तीची मेहनत. सेम पद्धतीने तुम्ही सुक्या भाज्या किंवा रस्स्याच्या भाज्या देखील बनवू शकता. सुक्या भाज्या बनवत असाल तर भाज्यांना फक्त फोडणी द्या, थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घ्या आणि नंतर हे वाटण टाकून छान असं परतवून घ्या. सुक्या भाज्या तयार होतील. आणि रश्श्याच्या भाज्या बनवायच्या असतील तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाका, आपल्या रश्श्याच्या भाज्याही तयार होतील. सध्या आपण हे भरलं वांगच बनवून बघूयात. तर संपूर्ण वांग्यांमध्ये हा मसाला अगदी छान असा भरून झालेला आहे. थोडंसं वाटण शिल्लकही राहिलंय. आता भाजीची फोडणी करूयात. त्याकरिता कढाईमध्ये दोन चमचे तेल टाकलं. तेल हलकं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकूयात, अर्धा चमचा जिरेही टाकूयात. जिरे मोहरी छान असे फुलू द्यायचे आहेत. जर तुम्ही चातुर्मासात कांदा खात असाल तर यावेळेला तुम्ही बारीक चॉप केलेला कांदा टाका. नसेल आवडत, वेळ नाहीये, नाही टाकला तरीही चालेल. लगेचच हे भरले वांगे टाकायचे आहेत आणि या तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहेत. या वाटणामध्ये आपण संपूर्ण सुके मसाले किंवा मीठ ॲड केलं असल्यामुळे आता ते काहीही टाकण्याची गरज नाहीये. हे वांगेच किंवा इतर तुमच्या ज्या कोणत्याही भाज्या असतील त्या तेलामध्ये थोड्या वेळ फ्राय करून घ्यायच्या आणि लगेचच हे शिल्लक राहिलं थोडंसं वाटणही टाकायचं. यामुळे आपली ग्रेव्हीही तयार होईल. पुन्हा एकदा फक्त अर्ध्या मिनिटाकरिता परतवून घ्यायचं. बघा, संपूर्ण साहित्य छान असं परतलं गेलंय. लगेच यामध्ये गरजेनुसार कोमट पाणी टाकूयात. मी जास्त रस्सा ठेवणार नाहीये, त्यामुळे फक्त एक ग्लास पाणी टाकलंय. जर तुम्हाला रस्सा ठेवायचा असेल थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यावर आता झाकण ठेवून कमी गॅसवर छान अशी ही भाजी शिजवून घेऊयात. तर आता काही वेळानंतर झाकण खोलून बघूयात. काय मस्त चमचमीत थोड्याशा घट्टसर ग्रेव्हीचं आपलं भरलं वांगं तयार झालेलं आहे. बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकणं देखील पूर्णतः ऑप्शनल आहे, कारण वाटणामध्ये आपण कोथिंबीर देखील वापरली होती. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बघा काय मस्त रंग आलाय, छान अशी वांगीही शिजली गेली आहेत. तर कुणाकुणाला अशा पद्धतीचं भरलं वांगं आवडतं ना, हे नक्की कमेंट्स करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर घरी या पद्धतीचं वाटण नक्की बनवून ठेवा. आयत्या वेळेला किंवा घाईच्या वेळेला नक्कीच उपयोग होईल. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.